हा, असंच असतो. अजून काय?
बरं, काय आहे?
आपटी बॉम्ब.
Is it?
आपटी बॉम्ब कधी यूज केलाय तू?
नो. हो, आपटी बॉम्ब असा असतो.
म्हणजे जेवढे आजपर्यंत.
अधू.
ठीक आहे मावशी, काय प्रॉब्लेम.
नो प्रॉब्लेम. मला ब- बजरंगी भाईजान आठवला.
हा, पुन
कराची से अंदरूनी मुल्क लोग हवे.
अरे यार, या या साइड से जाइए.
हा, हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलीगप्पामध्ये. लवकरच दिवाळीचा हा उत्साह सुरू होणार आहे आणि आपल्यासोबत आता राणी आणि इंद्रा आहे. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
Thank you, आम्ही मस्त आहोत. तुम्ही कशा आहात?
खूप छान. कशी आहेस?
येस.
मस्त, मजेत. मी एक छोटासा गेम खेळणार आहे तुमच्यासोबत. अं, मी काही वर्ड्स देईन, तर ते मी याला दाखवेन आणि तो तुला ते एक्सप्लेन करेल. तुला ते डिझाईन करायचंय. ह्यातली एक चिठ्ठी तू काढ आणि वाच आणि नंतर तिला ते डिस्क्राईब कर की कसं ती.
पण हे काय असतं मला माहित नाहीये, पण
<laughs> बर.
हे माहिती आहे.
ओके, हा.
सो मी हे वर्ड, हा वर्ड तिला नाही सांगायचा, डिस्क्राईब करा त्याला.
वर्ड नाही सांगायचा, डिस्क्राईब कर, म्हणजे ती ते ड्रॉ करेल.
हे हिला माहित असावं, पण ठीक आहे, आपण ट्राय करूया.
ट्राय करूया. <laughs>
म्हणजे मी असं सांगू शकतो ना की एक छोटा गोल काढ. हा, अं, एक छोटा गोल.
हा हा हा.
किती छोटा?
हा, एकदम म्हणजे नॉर्मलसा. तुझ्या रिंग मध्ये जो रेड रेड पार्ट आहे ना, तेवढा.
डोळ्या एवढा.
हा, आणि अं, त्याला या साईडने थोडासा, सॉरी, अच्छा, बोलूनच.
नाही, म्हणूनच तू ना फिर तशी तशी फिर फक्त ती कुठे काय.
हा, त्या- त्याच्या राईट आणि लेफ्ट साईडला ना अं, असे छोटे छोटे रेक्टँगल्स, छोटे छोटे एकदम.
हा.
राईट आणि लेफ्ट साइडला.
हा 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 राईट साईडला एक, लेफ्ट साईडला एक. नाही तर एक काम कर, नको तसं नको करू, लाईन काढ. अं, त्याच्या राईट आणि लेफ्ट साईडला एक लाईन काढ. राईट साईडला एक लाईन छोटी, आडवी आडवी.
राईट उभी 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 लाईन का आडवी?
राईटला काढली एक, लेफ्टला काढली.
हा.
हा, आणि नंतर ऍज if ते कागदामध्ये रॅप केलंय असं असं काहीतरी ड्रॉ करावं लागेल आपल्याला त्याच्या त्या लाईन्सना.
लाईनला कागदामध्ये रॅप.
हा, रॅप केलंय आपण त्या लाईन्सना. हा हा chocolate chocolate Toffee toffee सारखं, टॉफी सारखं.
चॉकलेट सारखं, toffee toffee.
बस झालं.
काय
आता अजून याच्या पुढे काय सांगू शकतो? हा, टॉफी.
हा, बरं, मग तुम्ही दाखवा ते आम्हाला बनलंय का बघू आपण.
हा हा काय प्रॉब्लेम नाहीये.
नाही.
सांग तू काय, तू सांग काय आहे ते.
हे काय?
काय आहे ते?
हे काय?
ते जरा मोठे मोठे झाले आजूबाजूचे.
हे काय?
असंच असतो ना यार.
त्याला म्हणणं आहे झालंय ते, त्याचं म्हणणं आहे झालंय ते.
हा, असंच असतो. अजून काय?
बरं, काय आहे?
आपटी बॉम्ब.
Is it?
आपटी बॉम्ब कधी यूज केलाय तू?
नो. हो, आपटी बॉम्ब असा असतो.
कसा?
असा असा. शी, नाही.
दाखव दाखव. नाही नाही नाही, ते सांगतील ना कमेंट्स मध्ये, बाबा ह्याच्यातला ह्याच्यातला नक्की आपटी बॉम्ब कुठला असतो, प्लीज सांगा.
नाही, तो असं गोलच असतो, पण त्याला काही नसतं.
गोल असतो आणि असा रॅप केलेला असतो
टॉफी सारखं असतं ना ते.
हे हा, ते बरं, ठीक आहे, छान आहे.
छान आहे.
आयडिया.
आता बुक त्याला दे आणि तू एक.
हा, मी असं ऍक्च्युली हे असं म्हणत होतो.
हा, गुड, जमलंय.
ठीक आहे, चलो दुसरं करूया.
एक एक.
तू असं ठेव नो, म्हणजे ती अ, तुला काय हा
हा, अं,
ते
असं मध्ये ड्रम ड्रम सारखं काढ.
ड्रम असा ड्रम काढला,
हा, काढ. ठीक आहे, ठीक आहे, कसंही काढू शकतो. खाली पण तसंच कर ना.
उलट्या साईडला, म्हणजे इथे करू उलटा ड्रम.
अच्छा, नाही, क- वरती जसं केलंय ड्रमला तसंच खाली पण कर.
हा, तसं खाली करू. हा, हे केलं.
हा, आता खालच्या बाजूला असं अं, ते झुरमुटे असतात, झुरमुटे नाही, काय बोलतात त्याला?
पुढे झुरमुटे काय असतं?
हम्म.
झुरमुटे काय?
टचअप मिळालंय मला, एक मिनिट. आणि डेकोरेशन साठी खाली असं फ्रिल सारखं लावतो ना.
अच्छा, म्हणजे खाली पण आणि वरती पण का?
नाही, खाली खाली.
कंदील.
हा, काढून टाक.
मग हे काय हा, अं, इथे टाकू.
<laughs>
आणि इथे काहीतरी डिझाईन काढली.
काही पण असं क्रिस क्रॉस डिझाईन काढ. बल्ब लाव एक.
हो हो जमलंय.
हा, इथे थोडंसं आपण टाकूया
बस बस, कमाल, माइंड ब्लोईंग.
कंदील.
गुड.
झिरमुटे नवीन शब्द ऐकला मी आज.
मला त्याला काय बोलतात तेच माहित नव्हतं.
तर मित्रांनो, हे हे
झुरमुटे.
झिरमुट.
झिरमुटे आहेत आणि हा ड्रम आहे आणि आमचं म्हणणं आहे की ही ओव्हरऑल गोष्ट ही कंदील आहे.
हो की नाही ते आता तुम्ही सांगा. चला, अजून अजून दोन करू आपण ते. हा
अजून दोन ठीक आहे. अं, मला माहित असलेली गोष्ट हवी.
हा जमेल.
अरे म्हणजे तो बेस्ट. हा, मग काय?
फक्त दाखवू नकोस तू काय ड्रॉ करतेस त्याला. आता बघू आपण.
अं, अं, हम्म, अं, shit, अरे यार,
जमते.
एक लाईन काढ नाईन सेव्हन्टी डिग्री मध्ये.
सेव्हन्टी डिग्री काय?
सेव्हन्टी डिग्री मध्ये ड्रॉ कर लाईन फक्त.
सेव्हन्टी डिग्री मध्ये.
हा, अच्छा, मी बघायची नाही.
नाही, तू बघू नकोस, नाही तर नको नको नाही.
अच्छा, अं, हा, राईट अँगल.
राईट अँगल मध्ये.
थांब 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 थांब, मी तुला अजून इझी करून सांगतो.
नाही, सेव्हन्टी डिग्री नाही,
we draw कर, we draw कर, व्ही व्ही.
असा वी.
हा, व्ही आणि त्याला उलट कर वरती परत त्याच त्याला तसंच कर. व्ही ड्रॉ केला.
उलटा वी काढायचा आहे.
हा, पहिले नॉर्मल व्ही काढ आणि नंतर त्याच्या वरती उलटा व्ही काढ.
हा, त्याला जॉईन करून उलटा वी.
जॉईन करून. हा, झालं.
क्रॉस धर. त्याचं क्रॉस घातला.
अरे नाही, आता हे ना, याला ना, हे बघ, नॉर्मल व्ही पहिले तू नॉर्मल व्ही काढ.
ए नको नको, हे असं बघून.
काढला.
हा, त्याच्या वरती काढायचंय आपल्याला उलटा.
अच्छा, तुला
हा, व्ही काढ ना तू पहिले, नॉर्मल व्ही काढ ना आणि त्याच्यावरती उलटा.
कळलं कळलं. मला डायमंड काढायचं ना?
हा हा, डायमंड डायमंड, हा डायमंड.
हा, पुढे संपे.
हा, बस तेवढंच. हा हा,
शंकरपाळी.
येस, नाही, पहिला पहिला दाखव ना, पहिली शंकरपाळी.
हे बघ ना, हे वी व्ही काढ, त्याला वी काढ.
ते थोडा अं, मैद्यामध्ये गडबड झालेली का.
ओके, चलो लास्ट कोणता?
लास्ट.
ठीक आहे.
कसं काढायचं हा?
शो मी. हा, गुड.
काढायचं कसं?
दुसरी जरा खूपच टफ आहे.
ताईचा काही पूर्ण काढायला लागेल.
काय होतं सांगा ना मला. नाही करत होता ते होतं काय पण?
हा, करत पाडवा.
हे भगवान.
त्याची ऍक्टिंग करायची होती, मग आता मी ड्रॉइंग मध्ये आणलं.
हा, मला माहिती.
बघू काय आहे ना.
सेमी सर्कल काढ.
सेमी सर्कल आपण कसा म्हणजे
सेमी सर्कल आणि त्याला एक लाईन.
सेमी सर्कल सी
सी काढ, सी. सेम. थांब थांब थांब.
त्याला लाईन
अ खाली, हा.
करंजा.
ओ, कसला स्मार्ट आहे.
सेमी सर्कल सेमी सर्कल त्याला लाईन करंजी झाली.
येस.
नाईस नाईस. चला, मला मस्त. तुम्हाला किती आवडला गेम आणि किती मजा आली खेळायला जरा?
ऍक्च्युली हा बेस्ट एव्हर गेम होता म्हणजे जेवढे आजपर्यंत.
गंमत. अधू ठीक आहे मावशी,
नो प्रॉब्लेम.
हा, फुल.
मला ब- बजरंगी भाईजान आठवला. कराची से अंदरूनी मुल्क लोग हवे.
अरे यार, मी या साईड से जाइए.
हा,
तर अं, मी काय बोलतोय, हा बेस्ट एव्हर गेम होता.
बेस्ट गेम.
इतके इव्हेंट्स केले, इतक्या इतके इंटरव्ह्यूज केलेत, मला हा गेम खूप आवडला.
Nice, wow.
उलट आले बाबा, खूपच मजा आली. छान गेम होता.
चलो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला सुद्धा खूप मजा आली तुमच्याबरोबर गप्पा करून. Yes, happy Diwali.
Happy Diwali to you too.
तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्याकडनं हा pen.
Yes, thank you.
Thank you.